साक्षी, आज काय करायली की बाबा?
आ खीर करायले हो.
खीर
हम्म.
बाबा, ही काय
शेवया आहेत.
शेवया कुणी आणल्या?
मी.
तू आणल्या दुकानावर?
हम्म, मला खाऊ वाटलं म्हणून.
होय. आणि काय दुधू?
दूध आहे.
होय बाई, काही पण कसं बनवतीच आहे.
खाऊ वाटायले हो मला.
हा खाऊ वाटायले होय, म्हणून बनवायला.
कॅटली घ्या बारकी.
कोणती? कशाला का त्यात तेल का तूप?
तूप. हम्म.
होय, तूप पण तीन म्हणल्यास तर लय नंबर एक लागत ना मग ती. हा का नाही?
हम्म.
त्यात काय काय टाकलं
भाजून गेले.
भाजून? काय ती तूप का?
हम्म.
भाजताना तूप काय टाकायचं?
असते.
बर,
तुम्हाला माहित नाही एवढं बी.
मला नाही माहिती.
मला नाही माहित.
दूध, तूप आणि शेवाय झालं का?
हम्म.
काय काय टाका लागतंय?
काजू बदाम.
वा, पाच बदाम बी.
हम्म. मग काजू बदाम,
हा
दूध, पुन्हा साखर. झालं, लगेच झाले.
डेंजर आहे ना तू बी. नंबर एक येते तुला काही बनवायला.
हम्म.
शेवया लय मोठ्या बनवा तुला खायला. तेवढ्या पुरते ना का?
दूध किती आहे बघा, एवढंच आहे दूध.
पुरते तर काय नाही, टाक थोडं.
मग पाणी होते मग.
बर बर, बनवा मग.
तुम्हाला नाही एवढं पाणी सुद्धा सोडायला.
कोणाला? मला?
हम्म.
मग मला मी नाही एवढा लहानच तुझ्या खायला.
काय
तुम्हाला नाही म्हणायचं, खा की तू एकटीच. मी काय एवढा पोटावर पडलेला आहे का? भाजल्या का?
भाजल्या.
हा नाही पुरत्यात का अजूक?
पकड हो.
थोडा टाक अजूक, जमत
ते घ्या पटकन पाणी.
ही. हा भाजून घेतल्या. आता त्यात काय दूध टाकून कालवायचं का? हा हा
नाही, आता हे घ्यायचं भाजून.
काय काजू बदाम असतंय काय बाई भाजायचं असतंय?
असते. तुम्हाला काय माहिती का?
काय काय ह्याच्यात? काजू बदाम
मनुके.
मनुके.
हम्म.
होय, तुम्ही हिच्या बदाम त्यात नाही पडले. बदाम टाक ना
बदाम कापलेच नाहीत अजून.
मग, त्या काप ना. थांब.
कापायचे ते ध्यानातच नाही माझ्या कापायचे.
हा
बघू इकडं.
धर.
कापून का टाकायचे?
मग असं टाकू का आदर?
ती तळायला लागली तर दूध सांडन. दूध सांडलं की मग सगळं झालं बघ काम.
गॅस बंद केला. कर पाहिलेत का नाही?
हा, नवीन नवीन काही बनायला लागली बा मॉडेल ही. खीर म्हणले असतं काय, आम्हाला एकदा एक तरी घास खाऊ द्या, कसलं लागते मला बघावं लागेल. देते का नाही एखादा घास?
नाही देत, नाही देत व.
हा नाही
आहा.
मग काय माणूस असेल का तो, एक पण घास नाही मग तर अवघड आहे. मग मी तर उगाच वाट बघत थांबायला लागलोय.
थांबायला जावा बाहेर,
हा कुठं कशामुळं
वाट बघत थांबायला बघत नाही देणार.
नाही देणार का ग? मी तुला शिकवायला लागलोय कसं आहे काय नाही करायचं, तुझ्या हाताखाली मदत करायला मला खायला द्यायला जाईस का नाही? हा
हम्म टाकू का एवढं बी?
टाक टाक की.
बस.
हा
हम्म
हो, आता
हम्म
नको मला तू का काजू बदाम मला दे कच्चे काजू बदाम. ओ अजून तूप का?
हम्म थोडं
तूप तूप निक तेलकट होऊन जाईल. हा
बस झालं, थोडं टाकलं. अच्छा दिले टाकले की का नाही?
हो, काजू बदाम तूप. नवीन नवीन कुणी बी शिकवतोय का तुला? शिकवायची तर गरज नाही, मनानेच बनवतोस का नाही तू?
मी मोबाईलवर बघते.
मोबाईल बघते, व्हिडिओ बघून बनवतोस का काय?
हम्म हो,
हो, तरी म्हणलं कसं काय चाबरी एवढं भारी बनवती खायला. आधी दूध.
थोडं इसवून टाकते म्हणजे जास्त
हा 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 आता हे टाकायचं त्याच्यात.
नाही. उकळू द्या की पाणी.
पाणी आहे का दूध आहे ती?
हे दूध साखर टाकू थोडं.
मारला का चपलीनं खाणेन.
साखर. हा,
बस का?
आता किती वेळ लागतंय त्याला उकळायला?
दोन मिनिटात होते.
दोन मिनिटात.
हम्म.
कसं काय आज दिमागात आलं ही खीर बनवायची म्हणून?
खाऊ वाटायली हो मला आज.
खाऊ वाटायली म्हणून बनवायली होय?
हम्म.
मनात आलं की बनवायचं आणि खायचं.
हम्म. मग आईनं म्हणली मनात आलं तर खात जा, जी तुला खाऊ वाटते ते.
हा हा हो, मला दे जाणू म्हणली.
हम्म. तुम्हाला नाही.
काय माणूस असशील, मला दे जाणू म्हणली काही, तू एकटीच खाजा म्हणली.
हम्म.
मी तर वाट बघत बसतो या, देत नाही मला का ग असं? हा
खावा तो उद्या तर
देते का मग?
देते. एवढं माग लागला तर देव लागेल की.
नको मग मला महाग लागून म्हणल्यास नग, असं मायान देत असलीस तर दी, असं नको मला महाग लागून नग.
आ देते की,
देते ना? खरं म्हणाल का उगा देणार होती का नाही आधी? हा होय देणार होते.
देणार होते.
हा ऑन तोंड, अय तोंड
काय तो
वाकडं करू नका तोंड.
गोड झालं बघा,
हा
गोडच लागणार.
गोडच लागणार मग डबल टाका साखर. हा झाली का उकळी? फुटली ना दुधाला?
हम्म. आता टाकायचं हे.
फुटली उकळी. हा ते बघू ना, दूध दुधाचं होतं का काय
हा दुधाचं आहे.
बघू ना.
हम्म. दुसऱ्या बघण्यात हे होईल की उतू जाईल. हे काय म्हणतात फुटन दूध
बाबा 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 बाबा. शिजा किती मिनिटात होत्यात उरकत? होय
होते आता.
शिजते लगेच?
हम्म.
तसं उचलू नको ना, शिजवूया ना. होय कदम निघान झालाय खायला.
शिजू द्या. निघ नाही दम मला
ते बघ
खाऊ वाटायला.
ते बघ,
थोडं कमी करू. हम्म.
हो खीर साक्षीने बनवली खीर. बघा इकडं एक नंबर दिसायली, पण माझा इथं थांबून काही उपयोग नाही, दिसाना झालाय उपयोग. मी तर उभा राहायला लागलोय वाट बघून, पण काही उपयोग दिसा नाही काय.
हम्म.
हे काय हो म्हणते ते माकड.
उद्या दूध आणा मग लय मोठं. हा
हा नग बाबा, तूच बनवून खा.
नग तुम्हाला?
नग.
बसा मग नग तर.
झालं का नाही?
झालं.
झालं का नाही? मी नाही का बघायला ग कसलं झालंय काय नाही.
थोडं घट होऊ द्या.
हा.
अशी पातळ नको, चमचानं खायची.
हा.
दूध पाहिजे होतं अजून. ह्याच्यात पाणी टाकलंय मी.
होय.
हम्म.
हो, एक नंबर साईज खीर. काय झालं का आता?
झालं. थांबा बघू द्या मला गोड झालंय का. हम्म, झाले गोड.
झाली?
हम्म.
एकच नंबर झाली ना. खा ना मग, खा आता काढून. हा.
हो.
जातो मी बाहेर.
जायला खायचे ना ग तुम्हाला?
हा जातो. नग बा, खा.
ना ग?
नग, खा. हा.
बर.
जाऊ का?
जाऊ.
नाही का येणार मला?
आता तुम्ही म्हणायला की जाऊ का बाहेर?
जाईल मग.
अं?
जाईल. खात बर.
घ्या इथली वाटे.